मग ते काय होतं, आपण स्वतः असे बेंचमार्क जर सेट केले ना की मी सकाळीच जाईल, संध्याकाळीच बाहेर येईल, तर मग बॉडी कधी कधी आपली जी आहे ती नाही म्हणते. शरीर जे आहे ते सुद्धा प्रतिसाद देत असतं, मेंदूला कंटाळा येतो. मग अचानक आपण 4 तास बाहेर आलो की आपल्याला गिल्ट यायला लागतो, अरे मी अभ्यासिका सोडून बाहेर फिरतोय. असं होता कामा नये. रुटीन प्राथमिक नाही आहे, अभ्यास प्राथमिक आहे. रुटीननं अभ्यासाला फॉलो केलं पाहिजे, रुटीनला फॉलो करू नका. आणि तुमच्याकडनं ही चूक होती आहे, बहुतांश विद्यार्थ्यांकडनं ही चूक होतीये की एकाने केलं म्हणून सगळेजण त्याचा पाठलाग करत सेम रुटीन जे आहे ते फॉलो करायला बघतायत. कृपया हे करू नका. हे मिथक जे आहे हे बाजूला टाका की एवढा वेळ बसलं पाहिजे अभ्यासिकेमध्ये, एवढा वेळ घालवला पाहिजे. नाही, एक प्राईम टाईम ठरवा, 5 तास 6 तास, तेवढा वेळ अभ्यास केला अभ्यासिकेत, बाकी घरी केला तरी चालतो. आणि ज्याला शक्य आहे दिवसभर बसणं त्याला तर काही प्रॉब्लेमच नाही, पण सगळ्यांना हे शक्य कधीच नसतं. हे मी गेल्या 10-11 वर्षांच्या टीचिंगमध्ये याची देही याची डोळा पाहिलेला आहे. सगळ्यांना ते शक्य नसतं आणि रुटीन तुमच्यावर हावी व्हायला लागतं, म्हणून तुम्ही त्यातनं सटकायला बघता आणि मग अपयश पदरात येतं. सो आपल्याला हे करायचं नाही आहे. हे मिथक जे आहे हे आज आपल्याला तोडून टाकायचं आहे. ठीक आहे. पुढच्या.